नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण थंडीला लक्षात ठेवता आपण गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते बघत आहोत. आता गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने काय होतं हे तुम्हाला माहीत आहे का? तर आपण थोडंसं बघूया. शेंगदाण्यामध्ये काय असतं, प्रथिने आणि कॅल्शियमयुक्त असतात आणि गुळामध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असतात आणि हे दोन्ही एकत्र करून खाल्ल्यानं काय होतं, अशक्तपणा दूर होतो आणि आपले दात मजबूत होतात, हाडं मजबूत होतात आणि आपल्या शरीरामध्ये रक्ताची जी कमतरता असते तीही हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने तीही भरवून निघते रक्ताचे प्रमाण. आता आपण काय करणार, आपण हे गुळाचे लाडू 1 किलोच्या प्रमाणात करणार आहोत. आता आपण हे 1 किलो शेंगदाणे घेतले आणि ती छानपैकी मंद आचेवर आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. आणि आपण आता ह्याच्या साली मी तुम्हाला बघतो दाखवते की हे साली म्हणजे असे भाजून घ्यायचेत आपल्याला. आता आपल्याला ह्याच्या साली बिलकुल काढायच्या नाही आहेत. आता हे आपण शेंगदाणे भाजून साईडला ठेवले, ते थंड करायला ठेवलेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं, गूळ किसून घ्यायचा आहे. आता हा गूळ मी किसलेला आहे, तुम्ही किसनीना किंवा कोणत्याही कटरच्या साहाय्याने त्याला कट करू शकता इझिली. आणि जास्त पिवळ्या रंगाचा गूळ नाही घ्यायचा, असं ते बघा थोडासा ब्राऊन कलर आहे गुळाचा माझ्या, तो गूळ चांगला असतो तुम्हाला. आणि तुम्हाला एकदम जो पिवळा गूळ दिसतो ना, तुम्हाला असं वाटत असेल हां हा चांगला आहे, तसं काही नाही, त्याच्यामध्ये कलर मिक्स केलेला असतो म्हणून तो गूळ तुम्हाला चांगला दिसतो. आता आपल्याला काय करायचं ना, आता मी 2 कपाचं प्रमाण घेतलं समजा, तर मी 2 कप शेंगदाणे घेतलेले भाजलेले, ते मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि त्याच कपाने आपण काय घेतलं, पाऊण कप म्हणजेच 1/4 कप आपण गूळ घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. हेच प्रमाण तुम्ही कोणतंही म्हणजे वाटी किंवा ग्लास काहीही वापरू शकता, पण प्रमाण हेच घ्यायचं. हे बघा आता त्याच्यामध्ये आपण काय केलं, तूप टाकायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त तूप टाकायचं नाही, आधी एकच चमचा टाकायचा, नंतर थोडंसं बंद चालू बंद चालू असं करत त्याला आपल्याला फिरवायचं मिक्सरच्या भांड्यामध्येच. आणि थोडंसं जर तुम्हाला सुकं वाटत असेल तर आपल्याला काय करायचं, परत एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये तूप मिक्स करायचं. एकदम तूप मिक्स करायचं नाही आणि सारखं मिक्सर चालू ठेवायचं नाही, जेणेकरून काय होईल ना, खालचा जो पार्ट आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये तो ओलसर होईल आणि वरचा जो पार्ट आहे तो काय होईल, सुका राहील. त्यामुळे आपल्याला बंद चालू बंद चालू करत करून घ्यायचं, ते फिरवून घ्यायचं. आता बघा माझं सुकं झालेलं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता मी काय केलं, परत एक चमचा हे टाकलं, 2 चमचे टाकले, म्हणजे कमी भरला होता तो, आता मी 2 चमचे टाकलेला आहे तूप परत. आता आपल्याला हे परत बंद चालू करत फिरवत घ्यायचं, फिरवून घ्यायचं, सॉरी. हे बघा त्याला बंद चालू आहे बघा, मी बंद चालू बंद चालू करते. ह्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे सगळं. आता तुम्हाला मी दाखवते, काहीच करायचं, 5 मिनिटाची प्रोसेस आहे पूर्ण. आपले आता डायरेक्टली आपले लाडू बनवायला पण घेऊ शकतो आपण, जास्त वेळ वाया घालायची गरज नाही आहे. हे बघा, आणि जर मुलं जर तुमची शाळेत चालली सकाळ सकाळी, मुलं आता कशी सकाळी लवकर शाळा असतात, तर घाईमध्ये काय होतं, आपण तसेच मुलांना शाळेत पाठवतो, त्यांना काही न खाल्ल्या पिल्या सगळं तसंच डबा देतो त्यांच्या हावली करून सुकी भाजी किंवा पोळी, आणि तसंच त्यांना शाळेत पाठवतो. तर आता काय करायचं ना, तुम्ही हा लाडू जो आहे सकाळी सकाळी मुलांना एक जरी खायला घातला तुम्ही तर त्यांना दिवसभर एनर्जेबल राहील ते मुलं, आणि त्यांना थकवा तर बिलकुल जाणवणार नाही या गुळामुळे, गुळ आणि शेंगदाण्यामुळे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. खूप छान लागते टेस्ट. आणि हे जे प्रमाण घेतलं आहे ना मी 2 कप शेंगदाणे आणि एक पाऊण कप आपण गूळ वापरतोय. आता मी एकच कप शेंगदाणे घेतले इथे आणि मतलब एक 1/4 कप आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. आणि हे बघा, त्याच्यातच तूप यूज करायचं, सेम प्रोसेस आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला परत फिरवून घ्यायचं आणि डायरेक्टली लाडू बांधायला घ्यायचे. हे बघा, असे लाडू तयार आहे. जास्त वेळ वाया घालायची जरूरत नाही आहे. आणि असे बनवून हे ठेवले ना तर 15 ते 20 दिवस हे टिकतायत इझिली. हे बघा, रोज तुम्ही एक खा, तुमच्या मुलांना शाळेत जाताना एक खाऊ घालत जा. दवाखान्यात जायचं काम नाही, जास्त पैसा खर्च करायचं काम नाही आहे. हे बघा, आपले 1 किलो आपण 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामध्ये आपले एवढे सगळे लाडू बनवून तयार आहे. दिसते ना सुंदर, किती छान झाले बघा, एकदम असे दाणेदार. आणि हे मेन म्हणजे काय माहिती का, ओठाला चिटकणार नाही, जिभेला आपण जेव्हा खातो ना लाडू, काही काही वेळेस काय होतं ना, ती लाडू खाताना जिभेला चिटकतात, ही लाडू तुमची बिलकुलही जिभेला चिटकणार नाही. अशा.